नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, सालाबादप्रमाणे याही वर्षी अक्षय तृतीयेनिमित्त आयोजित भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचं मैदान म्हणजेच कोरेगावकरांचं मैदान पार पडणार आहे. येत्या दोन तारखेला शुक्रवारी हे मैदान पार पडणार आहे कोरेगाव फाटीवर. मंडळी, महाराष्ट्रातलं एक जुनं नामांकित आणि पारंपरिक असं मैदान आहे. अनेक वर्षाची परंपरा असलेलं हे मैदान यावर्षी दोन तारखेला पार पडत आहे. मंडळी, असं जुनं मानाचं पारंपरिक हिंदकेसरी मैदान असलं की सगळी नामांकित बैलं येतात आणि त्यांची पै पैरे जे आहेत एकदम टॉप झालेले असतात. नामांकित बैलही नामांकित बैलांच्या गळ्यामध्ये पळतात, कारण प्रत्येकाला हिंदकेसरी मैदानाचा गुलाल हवा असतो, प्रत्येकाला हिंदकेसरी किताब मिळवण्याची इच्छा असते. त्यामुळं सगळी नामांकित बैलं, चांगली पळणारी बैलं चांगल्या पैऱ्यामध्ये पळताना दिसत असतात. मित्रांनो, असंच आपला सर्वांचा लाडका मथुर देखील या मैदानावर येणार आहे, ज्या बैलाला या क्षेत्रामध्ये बिनजोडचा बादशाह म्हणून ओळखलं जातं आणि पब्लिकचं भिताड म्हणून ज्या बैलाची या क्षेत्रामध्ये ख्याती आहे, असा मथुर आपल्याला या कोरेगावच्या मैदानावर पळताना दिसणार आहे. आता मथुरचा पैरा कोण? मंडळी, बऱ्याच साऱ्या प्रेक्षकांची इच्छा होती की मथुर आणि राजा पळावा. घरनिकीचा राजा नाही, संभाजीनगर एक्सप्रेस राजा. राजा आणि सम्राट जी गाडी पळायची तो राजा, आदत राजा. राजा आणि मथुर आपल्याला या कोरेगावच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत. बऱ्याच साऱ्या प्रेक्षकांची इच्छा होती की मथुर आणि राजा पळावेत आणि फायनली ती गाडी या कोरेगावच्या मैदानामध्ये पळणार आहे. त्यामुळं गाडीला गॅस लागणार यामध्ये तीळ मात्र शंका नाही. खूप जबरदस्त गाडी पळणार आहे. राजाचं स्पीड तुम्हाला माहीत आहे आणि मथुर तर बादशाहच आहे. त्यामुळं एक अतिशय जबरदस्त अशी गाडी आपल्याला या मैदानामध्येही पळताना पाहायला मिळणार आहे. आणि मथुर आणि राजा या जोडीबद्दल तुमचं काय मत आहे आणि ही जोडी कशी पळल कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपल्याला मिळत राहतील. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.